नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता इथे लगेच मीरा त्या आयोजकांना म्हणू लागते, थांबा एक मिनिट, हे हरले नाहीत, हे जिंकलेत, हे जिंकलेत असे म्हणून आता मीरा लगेच त्या आयोजकांजवळ येते. आता मात्र ढवळीकर, सुजित कुमार सगळ्यांना धक्काच असतो, ही मीरा असं काय बोलते? तेव्हा मीरा आता आयोजकांना म्हणू लागते, साहेब त्या दिवशी संध्याकाळी दहा मिनिट लाईट गेली होती, तुम्हाला आठवतंय ना? आता लगेच आयोजक म्हणू लागतात, हो गेली होती. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मग त्यावेळेस तुमचं टायमरचं घड्याळ बंद पडलं होतं, दहा मिनटं ते घड्याळ बंद पडलं होतं आणि त्यानंतर तुम्ही ते सुरू केलं, म्हणजे यांनी दहा मिनटापूर्वीच ही स्पर्धा जिंकली आणि हे दहा मिनटं जास्त सायकल चालवत होते, तुम्हाला आठवतंय ना? तेव्हा लगेच आता ते आयोजक अँकरिंगवाला दादा हो म्हणू लागतो. त्याच वेळेस आता ढवळीकर आणि सुजित कुमार समोर येतात आणि म्हणू लागतात, नाही हा, असं अजिबात चालणार नाही, नाही नाही नाही, ही तर चिटिंग आहे. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, हो त्यांचे पण काही रूल असतात, ते फॉलो करायला पाहिजेत ना, हे काय आता नवीन? तेव्हा लगेच सुधाकर बाबू म्हणू लागतात, पंकज तू गप्प बैस, उगाच मध्ये तोंड घालू नको. तेव्हा पंकज म्हणू लागतो, बाबा मी जे काही बोलतोय ना ते अगदी बरोबर आहे, रूल is a rule. त्यावेळेस लगेच आजी म्हणू लागते, पंकज गप्प बसतो का थोबाड फोडू तुझं? आता पंकज मात्र गप्प बसतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, साहेब तुम्हाला आठवतंय ना, खरंच लाईट गेली होती, आम्ही बॅटरी लावल्या होत्या, मोबाईलचे चार्ज आणि मग यांनी त्या अंधारात सायकली चालवल्या होत्या, तुम्हाला आठवतंय ना? आणि त्यावेळेस बऱ्याचशा लोकांनी व्हिडिओ फोटो काढले होते, तेव्हा घड्याळ बंद पडलं होतं, तेव्हा तुम्ही व्हिडिओ काढत होता, तुमच्याकडे असतील ना ते फोटो व्हिडिओ? तेव्हा लगेच ते आयोजक म्हणू लागतात, हो तसे फोटो व्हिडिओ असतील आमच्याकडे. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हो ना, मग बघा ना, तुमचं रजिस्टर चेक करा ना, बघा ना मोबाईलमध्ये व्हिडिओ असतील, घड्याळ बंद पडलं होतं, यांनी खरंच सायकल चालवली आणि हेच जिंकले. त्यावर लगेच ढवळीकर म्हणू लागतो, नाही हं, असं अजिबात चालणार नाही, ही तर सरासर चिटिंग होईल. त्याच वेळेस आयोजक म्हणू लागतात, हे बघा आम्ही फोटो व्हिडिओ काढले त्यावेळेस त्यावेळेस बघूया. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग प्लीज तुम्ही चेक करा ना, कदाचित तुमच्या व्हिडिओवरनं आपल्याला टायमिंग काढता येईल, आधी कोणता व्हिडिओ काढला होता, त्यावेळेस किती टायमिंग झाला होता, नंतर काढलेल्या व्हिडिओला किती टायमिंग झाला होता, आपण चेक करू शकतो, त्यामुळे प्लीज तुम्ही करा ना. आता लगेच ते आयोजक म्हणू लागतात, ठीक आहे चालेल, आम्ही चेक करतो. आता ते चेक करू लागतात तर खरंच सत्याने दहा मिनटं जास्त सायकल चालवली असते. त्याच वेळेस ढवळीकर म्हणू लागतो, नाही हं, अजिबात हे जमणार नाही, हे चालणारच नाही, ही सरासर चिटिंग झाली म्हणायची. तेव्हा लगेच आता सुजित कुमारही काय बोलणार, ते सत्यासमोर येतो आणि लागते, ए टकल्या, तुझ्या घड्याळात किती वाजले सांग ना. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, बारा वाजून दहा मिनटं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, मग आता तुझ्या डोसक्यात नीट फिट्ट कर, मी दहा मिनटं जास्त सायकल चालवली, हे घड्याळ दहा मिनटं बंद पडलं होतं, त्याच वेळेस ते आयोजक आता सगळे व्हिडिओ बघू लागतात आणि मीरा म्हणते तसंच खरं असतं, खरंच ते टायमरचं घड्याळ बंद पडलेलं असतं म्हणून सत्याने दहा मिनिटं जास्तीची सायकल चालवलेली असते. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो नाही नाही हे चालणार नाही. त्यावर लगेच अँकरिंगवाला दादा म्हणू लागतो सत्या दादाचाच विजय झालाय, सत्या दादाच जिंकलाय, कारण एवढं जिगरवाला माणूस आम्ही आजपर्यंत कधीच पाहिला नाही. कारण पाच दिवस सायकल चालवणं सोडा, दोन दिवसाच्या वर इथे कोणीच टिकलं नाही. तिसऱ्या दिवशी कोणी हॉस्पिटलला गेलं, कोणी दम तोडला, कोणी लुळं पांगळं झालं, पण सत्या दादामध्ये धमक होती. एकच वादा सत्या दादा. एकदा सत्या दादाने सायकल चालवायला घेतली आणि पाच दिवस सलग सायकल चालवली, त्यामुळे सत्यादादासारखा जिगरवाला माणूस आम्ही आजपर्यंत कधीच कुठेही बघितला नाही. त्यामुळे सत्यादादाचा विजय झालाय आम्ही हे घोषित करतो, असे आता अँकरिंगवाल्या दादाने घोषित केलेलं असतं. आता मात्र सत्याला धूमकेतूला खूपच आनंद झालेला असतो. काय करावं काय नाही असं झालेलं असतं. मीरा मात्र आनंदाने उड्या मारू लागते आणि सत्याला म्हणू लागते अहो तुमचा विजय झालाय, तुम्ही स्पर्धा जिंकलाय बरं का, असे म्हणून आता मात्र आनंदाने सत्या धावतच धूमकेतूजवळ येतो आणि पटकन धूमकेतूला मिठी मारतो. मीरा मात्र खूपच खुश असते. मीराही आनंदाने सत्याला घट्ट अशी मिठी मारते. दोघेही खूप आनंदातच उड्या मारू लागतात. आजी सुधाकर भाऊ यांच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं, कारण सत्याने खरंच खरंच खूप कष्टाने मेहनतीने आज हे स्पर्धा जिंकून बक्षीस मिळवलेलं असतं. सुधाकर भाऊ आजी सत्यजितकडे बघत असतात. निरूपा, पंकज, देविका या सगळ्यांचा मात्र जळफळाट झालेला असतो. काय करावं काय नाही, शेवटी हा पनोती जिंकलाच म्हणून त्यांचा पार असा तळपायाची आग मस्तकाला गेलेली असते. त्याच वेळेस आता अँकरिंगवाला दादा म्हणू लागतो सत्यजित गायकवाड चला तुम्ही आता मंचावरती या, आता तुम्हाला बक्षीस देण्याची वेळ झाली, लवकरात लवकर या. स्पर्धा होती जखमेची आणि सत्यादादाने ही स्पर्धा जिंकली, दोन लाखाचं बक्षीस मिळवलंय, त्यामुळे सत्यादादासाठी जोरदार टाळ्या व्हायलाच पाहिजे असे म्हणून आता सत्यादादाला स्टेजवरती बोलावलं जातं. सगळेजण मात्र खूपच खुश आनंदात असतात. आता मात्र इथे सत्याला बक्षीस मिळतात. आता सगळेजण घरी आलेले असतात. आता घरी दरवाजातनं आतमध्ये मीरा आणि सत्या येणार, तेच आजी म्हणू लागते सत्या थांब, मीरा तूही तिकडेच थांब, दोघेही इथेच थांबा, मी आलेच, असे म्हणून आजी लगेच आतमध्ये जाते आणि औक्षणाचं ताट घेऊन येते. त्याच वेळेस आता निरूपा लगेच टोमणा मारते आणि म्हणू लागते जसे काही युद्धच लढून आलेत, युद्ध जिंकून आल्यासारखं काय औक्षण करतायत, सायकल तर चालून आलाय फक्त. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात निरूपा तुला ते जमेल का ते बघ, आणि हे बघ सत्याने मेहनतीने कष्टाने हे बक्षीस मिळवलंय आणि मेहनतीने आणि कष्टाने कुठलंही काम केलं तरी ते यश खूप मोठं असतं आणि आज सत्यजितने हे यश मिळवलंय ना, त्यामुळे माझी छाती अशी भरून आली, अशी अभिमानाने माझी मान उंचावली, त्यामुळे आज सत्यजितचं औक्षण मी करणार. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ ते औक्षणाचं ताट आपल्या हातात घेतात आणि सत्यजित आणि मीराकडे बघू लागतात. सत्याची छाती मात्र अशी फुगून आलेली असते, कारण आज आपल्या बापाला आपलं एवढं कौतुक वाटतंय याचं त्याला खूपच समाधान वाटू लागतं. तेव्हा सुधाकर भाऊ सत्यजितला म्हणू लागतात सत्यजित जेव्हा तू सायकल चालवायला त्या स्पर्धेत गेला हे समजलं ना, मला खूप भीती वाटली होती. मला असं वाटलं सत्यजितला हे जमेल का, एवढं पाच दिवस सलग सायकल चालवणं किती कठीण असतं, सत्यजितच्या रक्ताचं पाणी होईल काय होईल याचा विचार करून मी घाबरलो होतो. आणि जेव्हा तुला ताप आला तेव्हा तर मी आणखीनच जास्त घाबरलो. मला तर वाटलं सत्यजितला हे जमणारच नाही, पण माझा सत्यजित हार मानणाऱ्यातला नाहीये. एकदा जे ठरवतो ना ते करूनच दाखवतो आणि माझ्या सत्यजितने ते करून दाखवलं. पण आजे तुला माहिती आहे, जर स्वतःच्या बाबतीत असं काही करायचं असतं ना तर ह्या सत्यजितने केलं नसतं, पण इथे आपल्या माणसांचा प्रश्न होता ना, आपल्या माणसांसाठी माझा सत्या काय बी करू शकतो. त्यामुळे सत्यजित आज तुझं औक्षण तुझा हा बाप करणार असे म्हणून स्वतः सुधाकर भाऊ सत्यजित आणि मीराचं औक्षण करतात. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच आजी मीराला आणि सत्याला म्हणू लागते, चला आता आतमध्ये या बघू. आता सत्या आणि मीरा दोघेही आतमध्ये आले असतात. सत्या तिथे सोफ्यावरती बसतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा हे समजना केवळ तुझ्यामुळे झाले, तुझ्या साथीमुळे झाले. तू सत्याला साथ दिली म्हणून आज तो यशस्वी झाला. खरंच तू सदैव त्याच्या अशीच पाठीशी उभी राहत जा. त्याच वेळेस आता लगेच निरूपा टोमणा मारते आणि मला लागते, हो झालं सुरू, आता या फुलवालीचं कौतुक काही बंदच होणार नाही, काही झालं तरी या फुलवालीचं कौतुक चालूच राहणार. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, मग निरूपा कुणाचं तुझं कौतुक करायचं का? अगं केवळ मीरा त्याच्या पाठीशी होती ना म्हणून आज सत्यजितला हे यश मिळालंय, आणि तुला काय गं, तुला त्याची काही किंमत नसणार आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अहो काय कौतुक करताय तुम्ही सासूबाई, चार दिवस घराबाहेर काय राहिली म्हणून एवढं कौतुक. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो निरूपा, मग एक काम कर, तू चार दिवस बाहेर थंडी वाऱ्यात पावसाचं राहून दाखव, मी तुझंही कौतुक करेल, तुलाही औक्षण करून असं घरात घेईल, जा थांब तू बाहेर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, त्यात काय अवघड आहे, त्या फुलवालीला लहानपणापासून अशी रस्त्यावरती बाहेर राहायची सवय, त्यामुळे जमलंय तिला, माझ्यासारखीला सवय नाही अशी. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुझं ना एक चुकलंच आहे. आता मीरा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुम्हाला डबा घ्यायला एक दिवस घरी आली होती ना, तेव्हा तू तुझ्यासोबत निरूपाला घेऊन यायला पाहिजे होतं, म्हणजे कसं तिकडे आल्यानंतर निरूपाचाही टाइमपास झाला असता आणि तिकडे काय काय होतंय काय काय नाही हे सगळं तिला बघायला मिळालं असतं की. आता निरूपा मात्र रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो अगं निरूपाचे टोमणे ऐकून ऐकून सायकलीमधली जी हवा गेली होती ना ती हवा फुल झाली असती. नाही ते जरी नसतं झालं ना तर निरूपाचे टोमणे ऐकून ऐकून कमीत कमी आपलं पोट तरी भरलं असतं गं, म्हणजे भुका लागल्या नसत्या ना आपल्याला, हो की नाही. आणि जर एवढंही झालं नसतं तर निरूपाचा जरा टाइमपास झाला असता आणि तिलाही या सगळ्याची सवय लागली असती ना बाहेर राहायची, हो की नाही आजी. तेव्हा आजी म्हणू लागते, हो सत्या तू अगदी बरोबर बोलतोय. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मग एक काम करूया आपण, निरूपाला बाहेर राहायची सवय नाही ना, मग आपण चार ते पाच दिवस ना तिला इथे एका खुर्चीवरतीच बसून ठेवूया, अजिबात हलायचं नाही, उठायचं नाही, मग तर चालेल निरूपा. आता लगेच निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, नाहीतर एक काम करूया आपण, पुढच्या वेळेस ना आता स्पर्धा चालू होणार आहे ना, त्यावेळेस पंकजला सायकल चालवायला लावूया. म्हणजे कसं पंकज सायकल चालवायला गेला म्हटल्यानंतर निरूपा जाणारच ना, मग लागेल की तिला सवय. आता मात्र निरूपा रागाने सत्या आणि आजीकडे बघू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, निरूपा इथून पुढे तोंडाला जरा आवर घालत जा आणि तोंडाला येईल ते कधीही बोलत जाऊ नये, जरा समोरच्याचा विचार करून बोलायचं शिका. सत्यजितला एवढी नावं ठेवत होता ना, पण बघा सत्यजितने आज यश मिळवलंय आणि मानाने माझी मान अशी ताट झाली. लक्षात आलंय निरूपा? तेव्हा लगेच आता आजी मला लागते, हो माझा सत्यजित हायच असा, एकदा एखादं काम करायचं ठरवलं की तो करून दाखवणारच आणि त्याच्या साथीला त्याची ही धूमकेतू आहे की, त्यामुळे हे समज जमतंय. पण मीरा आता सत्यजित खूप थकलाय ग, जा त्याला रूममध्ये घेऊन जा, म्हणजे त्याला कसं जरा बरं वाटेल आराम केल्यानंतर. आता मीरा लगेच सत्यजितचा हात पकडते आणि त्याला रूममध्ये घेऊन जाते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, खरंच आहे आज सत्यजितने ना माझं ऊर भरून आणलंय ग, खरंच माझा सत्यजितच माझा एक खरा लायक मुलगा आहे, त्यामुळे आज माझी छाती अशी फुगून आली. तेव्हा आजी मला लागते, सुधाकर अरे तू सत्यजितला संस्कारच तसे दिलेत ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही माझ्या सत्यजितने नशीब काढलं म्हणून मी त्याचा बाप झालोय. तेव्हाच लगेच आजी म्हणू लागते, नाही सुधा, अरे तुझ्यासारखा बाप त्याच्या नशिबात आला ना म्हणून सत्यजितचं नशीब खुललं रे. त्यामुळे सुधा मी अजूनही तुला सांगते, सत्यजितला खरं सांगून टाक, तो कधीही तुला दूर करणार नाही. तेव्हा लगेच निरूपा, पंकज, देविका सगळेजण आजी आणि सुधाकर भाऊंकडे बघू लागतात. नेमकं आजीला काय म्हणायचंय, आजी असं कोड्यात काय बोलते, सत्यजितला खरं सत्य सांगून टाक, तो कधीही तुला दूर करणार नाही, हे नेमकं काय काय असेल? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो सासूबाई काय बोलते, कुठलं सत्य लपवताय तुम्ही? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा वेळ आल्यानंतर मी सगळं काही सांगेल. आता सुधाकर भाऊ असे म्हणत आतमध्ये निघून जातात. निरूपाला मात्र इकडे धक्का बसलेला असतो, नक्की हे दोघे आपल्यापासनं काहीतरी लपवत आहे. निरूपा लगेच आता इथे सासूबाईंना म्हणजे आजीला विचारते, सासूबाई अहो काय लपवतायत हे आमच्यापासनं, असं काय सत्य आहे जे सत्याला सांगितल्यानंतर काय होणार आहे? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, निरूपा सुद्धा म्हटला ना तुला वेळ आल्यानंतर तुझा नवराच हे सगळं सांगेल, असे म्हणून आजी आतमध्ये निघून जाते. आता रियाही या सगळ्याचा विचार करू लागते, नेमकं आजी आणि बाबा नेमकं काय लपवतायत सत्यदादाबद्दल. रियाही आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस निरूपा मनाशीच म्हणू लागते, असं काय कोडं सांगून गेली ही म्हातारी आणि हेही माझ्यापासून असं काय लपवताय, नाही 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 मला याचा शोध घ्यावाच लागेल, असे आता निरूपा मनाशीच म्हणत असते.
त्याच वेळेस आता देविकाला मात्र राग आलेला असतो. देविका काही बोलणार तेच पंकज लागतो, देविका गप्प बैस, आता झालंय सगळं, तो जिंकून आलाय, चल आतमध्ये, नाहीतर सगळं आपल्यावरतीच उलटेल असे म्हणून आता देविका आणि पंकजही आतमध्ये निघून जातात. इकडे मीरा आता सत्याला रूममध्ये घेऊन आलेली असते, पण सत्या मात्र खरंच खूप जाम झालेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही ना इथे आराम करा, मी ना जाते आणि तुमच्यासाठी गरमागरम खिचडी करून आणते, भुका लागली असतील ना तुम्हाला, एकदा का पोटात काहीतरी गेलं ना तर आराम वाटेल, बरं वाटेल, मी येतेच असे म्हणून मीरा निघालेली असते. त्याच वेळेस सत्या जोरजोरात ओरडू लागतो, आई ग धूमकेतू पाय सरळच होत नाहीये, काय करू धूमकेतू असे म्हणताच आता सत्या जोरजोरात ओरडत असतो. त्याच वेळेस आता मीरा पटकन सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, हो काय झालंय तुम्हाला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू पाय वाकडा झालाय ग, सरळच होत नाही, काय करू धूमकेतू मी? त्याच वेळेस आता लगेच मीरा सत्याचे पाय चेपू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, खरंच पाच दिवस सलग सायकल चालून यांच्या पायात गोळे भरले असतील, मलाच काहीतरी करावं लागेल असे म्हणून आता मीरा सत्याचे पाय चेपू लागते. पण मात्र सत्याला काही बरं वाटत नसतं. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, धूमकेतू नाही जमत आहे ग, काय करू मी? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागतो, तुम्ही एक मिनिट थांबा बरं, मी ना तुमचे पाय अशी सरळ करते आणि मस्त चेपून देते, म्हणजे तुम्हाला ना एकदम आराम वाटेल. पण सत्या काही पायाला हातच लावू देत नाही. नाही नाही धूमकेतू जमणारच नाही, शक्यच नाही. मीरा आता सत्यावरती ओरडतच म्हणू लागते, गप्प बसा, अजिबात चालणार नाही, आता मी म्हणेल ना तसंच करायचं, सरळ पाय करा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं पाय मोडतो की काय अशी अवस्था झाली, मला वाटतंय पाय तुटून जाईल, माझा पाय काही टिकणार नाही धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगितलं ना मी जे म्हणते ना तेच करायचं, गप्प बसा, तुम्ही मोठा श्वास घ्या, मी तुमचे पाय सरळ करते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू नाही जमणार ग. तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगितलं ना मी जे म्हणते तसंच करायचं, श्वास घ्या मोठा, डोळे बंद करा, मोठा श्वास घ्या आणि सोडा. आता लगेच धूमकेतू सांगते तसंच सत्या करू लागतो. त्याच वेळेस आता मीरा बरोबर सत्याचे पाय सरळ करते. आता सत्याला मात्र आराम वाटलेला असतो, बरं वाटलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, घ्या झाले ना सरळ, काय तर म्हणे माझा पाय तुटून जाईल, असं होईल तसं होईल, आता बसा, आता आराम वाटेल आणि मी पटकन खिचडी करून आणते, मग ती खा आणि जा लवकर, तुमच्यासाठी गरम गरम पाणी ठेवलंय आंघोळीसाठी, मस्त पाय शेकून काढा, तुम्हाला एकदम अंग मोकळ्यासारखं झालं होईल. म्हणजे कसं आहे ना, गरम पाणी अंगावर घेतलं ना की ही हाडं बरं होतील. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल धूमकेतू. आता मीरा तिकडनं किचनमध्ये निघालेली असते. सत्या मात्र पुन्हा पाय मागे पुढे वळून बघतो. आता धूमकेतू म्हटल्याप्रमाणे पाय खरंच वळत असतो, आता बरा वाटत असतो ना. सत्या मात्र धूमकेतूकडे प्रेमाने बघू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रात्र झालेली असते.
सत्या खूप थकलेला असतो ना, मीरा मात्र त्याचे पाय चेपून देते. सत्या झोपलेला असतो, पण धूमकेतूला मात्र फुलांची ऑर्डर द्यायची असते. ती आता तिथेच हार बनवत बसलेली असते. हार बनवता बनवता धूमकेतू आता तिथे झोपी जाते. आता सत्याला जाग येते. सत्या बघतो तर धूमकेतू हार विणता विणताच तिथे झोपी गेलेली असते. आता मात्र लगेच सत्या धूमकेतूजवळ येतो. तिच्यासमोर जी फुलं वगैरे ठेवलेली असतात ती उचलून सत्या टेबलवरती ठेवतो आणि धूमकेतूला तिथे चटईवरती खाली झोपवतो. आणि आता सत्याही आपली उशी खाली घेतो आणि धूमकेतूजवळ येऊन झोपतो आणि प्रेमानेच धूमकेतूकडे बघत असतो. त्याच वेळेस सत्याला आठवतं, धूमकेतूचं स्वप्न पूर्ण करायचे ना, आता पैसे मोजून बघावे लागतील असे म्हणून सत्या कपाटातनं आपला गल्ला काढतो. म्हणजे जे धूमकेतूसाठी त्याने पैसे साचवलेले असतात ना, ते सगळे पैसे मोजू लागतो. त्याच वेळेस आता चोरटा पंकज मात्र तिथे आलेला असतो. दरवाजातनं हळूच डोकून पंकज सत्याकडे बघत असतो, कारण आता सत्याकडे पैसे आहेत हे त्याला कळलेलं असतं ना. आता सत्या एवढे पैसे मोजत असताना बघताच पंकजला धक्का बसतो. तेव्हा लगेच पंकज लागतो, अरे बापरे, या सत्याकडे एवढे पैसे, नाही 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 नाही, मला काहीतरी हात मारावाच लागतोय. आता मात्र या चोरट्या पंकजला सत्या कसा धडा शिकवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.